दुचाकी पळवून नेणाऱ्या चोरट्यास वसंतनगर डीबी पथकानं केलं जेरबंद. 20 जून रोजी शेख शब्बीर शेख मनसूर, वयवर्षे 42, राहणार राम रहीम नगर, पुसद हा नेहमीप्रमाणे मुन्ना शेठ नामक व्यक्तीच्या घरासमोर आपली दुचाकी क्रमांक MH 37 E 5742 ही गाडी उभी केली आणि तेथून काळाराम मारुती मंदिर इथे आपल्या कामाला गेला. काम आटोपल्यानंतर संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास परत आल्यानंतर आपली गाडी चोरी गेल्याचं त्याच्या लक्षात आलं. सर्वत्र शोध घेतला असता कुठेही गाडी आपली मिळून न आल्यानं अखेर 24 जून रोजी वसंतनगर पोलीस स्थानकात त्यानं चोरीची माहिती दिली. गुन्हा दाखल झाल्यानंतर वसंतनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे प्रमुख अशोक चव्हाण, मुन्ना आडे, संजय पवार यांनी पोलीस निरीक्षक शांतिकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनात आपली तपासाची चक्रे वेगाने फिरवली आणि 26 जून रोजी दीपक गायकवाड आणि मिथुन सूर्यवंशी यांना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं. या घटनेचा पुढील तपास हेड कॉन्स्टेबल विष्णू नालमवार हे करीत आहेत. Bureau report, Marathi 9 news, Pusad.